पहिल्या फेरीची चर्चा शेतकरी काळेसाहेब सर्व तसे दोनशे शेतकरी होते, त्यांच्या the one two one चर्चा झाली त्यांच्या देखत. तर त्यामध्ये आम्ही प्रश्न मांडले, त्या एकाही प्रश्नाचं तहसीलदारकडे समर्पक उत्तर नव्हतं. आम्ही त्यांना सांगितलं बागायती जमिनी कुठल्या नियमाने कुठल्या निकषाने तुम्ही कोरडवाहू लावता, तर त्यांनी त्याचं उत्तर नव्हतं. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांना वारंवार विचारत होतो की दहा ऑक्टोबर रोजी जो शासन निर्णय निघाला तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी, मग त्यामध्ये त्या निर्णयाप्रमाणे न वागता तुम्ही जर ही तुमच्या मनाने काही केलं असेल तर काळे साहेबांनी त्यांना ठणकावून सांगितलं की तुम्ही फौजदारी गुन्हा कर गुन्हे दाखल करण्याचे पात्र आहे, आम्ही तुमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू शकतो. तर चर्चेअंती आम्ही त्यांना एक प्रस्ताव ठेवला की तुम्ही परत एकदा जे कोरडवाहू क्षेत्र आहे, बागायती क्षेत्र आहे, जे कोरडवाहू म्हणून लावलं तर त्याचे परत रिपंचनामे करा. परंतु तहसीलदारांनी सांगितलं असं पूर्ण तालुक्याचे रिपंचनामे आम्ही करू शकत नाही, कारण की ज्याची तक्रार आहे अशा लोकांचे रिपंचनामे होऊ शकते, परंतु ज्याची तक्रारच नाही असं आम्ही रिपंचनामे करू शकत नाही. तर ज्याच्या तक्रारी आलेल्या आहे त्यांची आम्ही महसूल आणि कृषी प्रशासन बसून आज तीन वाजेपर्यंत आम्ही तुम्हाला माहिती देतो नेमकं याच्यात घडलं काय. तर मग ते आज तीन वाजता या ठिकाणी उपस्थित होणार आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे आम्ही ते बघून घेऊ.
शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
नाही, शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे, आतापर्यंत एक पंचवीस तीस ग्रामपंचायती सोसायटी यांनी पाठिंबा दिलेला आहे, परंतु महसूल प्रशासनाचं असं म्हणणं आहे की ज्यांची तक्रार नाही त्यांना ते मान्य आहे, तुम्ही तालुक्याचं कसं म्हणू शकता तहसीलदार साहेब म्हणे, आणि तो आम्हाला अधिकार पण नाही. जेवढ्या लोकांच्या तक्रारी त्यांचा रिपंचनामा करायचा की नाही करायचा आज तीन वाजता सांगणार आहे. आमचं शेतकऱ्याला एकच आव्हान आहे, तुम्ही वैयक्तिक या ठिकाणी येऊन आम्ही एक फॉर्मेट बनवलेलं आहे, नाव, गट नंबर, क्षेत्र, आणि माझं क्षेत्र बागायती असून ते कोरडवाहू नोंद झालेली आहे, माझं क्षेत्र कमी लावण्यात आलेलं आहे, ही एक रीतसर तक्रार देऊन टाकायची, कारण की तहसीलदार साहेबांनी स्पष्ट सांगितलं तक्रार असल्याशिवाय आम्ही ते काही करू शकत नाही.